हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. नाजूक कळी. खालील कथा संपूर्णपणे काल्पनिक आहे. ती Malegaon तालुक्यात घडलेल्या घटनेवर आधारित असून त्या घटनेच्या सामाजिक व भावनिक परिणामांवर आधारित एक स्वतंत्र, संवेदनशील आणि हृदय पिळवटून टाकणारी कथा आहे. कोणतीही माहिती वास्तविक व्यक्ती, गाव किंवा घटनेशी जोडलेली नाही. लहानशी कळी आणि थिजलेलं गाव ही एक भावनिक आणि सामाजिक कथा आहे. Malegaon तालुक्यातील डोंगराळे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आधारित एक संवेदनशील काल्पनिक कथा. पहाटेचा काळोख, Malegaon तालुक्यातलं देवराणा नावाचं छोटंसं डोंगराळ गाव. सभोवताली डोंगर, पायथ्याशी शेती आणि त्या सगळ्यांच्या मध्ये एखाद्या देवकन्येसारखी उजळून निघाली चिमुरडी आर्या. ती फक्त 3 वर्षांची, पण गावाचा जीव होता. तिचा खळखळणाऱ्या हास्याचा आवाज जणू दरीदर्यातून घुमायचा. तिच्या आई माया आणि तिचे वडील शरद यांचं तेच जग. पण त्या सकाळी देवरांवर एक वेगळंच शांत, थिजलेलं शांत वादळ पसरलेलं होतं. आर्या दिसत नव्हती. घरभर शोधाशोध सुरू झाली. माया ओरडत होती, आर्या, अरे माझ्या मुली, कुठे गेलीस ग? गाव हादरलं. लोक धावत होते, शोधत होते, पण कुठेही त्या चिमुकलीचा पत्ता नव्हता. एका राक्षसाच्या मनातला सूड. गावातच एक तरुण विक्रम माळी, वय 24 वर्ष. त्याचा स्वभाव रागीट, घरची परिस्थितीही वाईट होती. दारू, भांडण आणि दगाफटका हीच त्याची ओळख होती. एकदा त्याचा शरदसोबत पाण्याच्या वाटपावरून वाद झाला होता, खूपच उग्र. त्या दिवसापासून विक्रमच्या मनात शरदविषयी खोल राग साचत गेला आणि राग कधी सैतान बनतो हे कोणालाच कळत नाही. एक भयानक शांतता पसरलेली होती. दुपारी गावच्या कडेला एका ओसाड टेकडावर शोधताना गावकरी थबकले. खाली पसरलेल्या हिरव्यागार गवतावर कुठे न दिसणाऱ्या देवदयनी लहानशी आर्या शांत पडलेली होती. आकाश काळं झालं, गाव ओरडलं. माया धावत आली. तिच्या आक्रोशाने दरी तुटणार असं वाटत होतं. शरद जमिनीवर गुडघे टेकून बसला. त्याच्या डोळ्यातून आवाज निघत नव्हता.
फक्त गोंधळलेले रक्तबंबाळ थेंब. पोलिसांनी तातडीने चौकशी केली. साक्षी, चिन्ह, पुरावे सगळं एका व्यक्तीवर थांबत होतं. तो म्हणजे विक्रम माळी. त्याला अटक करण्यात आली. गावात संतापाचा जणू ज्वालामुखी फुटला होता. लोक ओरडत होते, या राक्षसाला फाशी द्या. एवढ्याशा मुलीला कसा मारलास रे? मानवतेला काळं पाणी पाजलायस. पोलिसांनी त्याला रातोरात कोठडीत ठेवले. त्याचे हात थरथरत होते, पण राक्षसाच्या चेहऱ्यावर पश्चाताप नव्हता. फक्त थंड आणि निर्दयी शांतता. गाव उठतं, सर्व मूक मोर्चा काढतात. घटनेची बातमी पसरताच आसपासची गावही हादरली. लासलगावमध्ये सुवर्णकार समाजाचा मूक मोर्चा निघाला. महिला, वृद्ध, तरुण सगळे काळ्या फिती बांधून शांततेने चालत होते. त्या शांततेत जितका आवाज होता तितका आरडाओरड कुणाचाही नसतो. पोलीस ठाण्यात निवेदन दिलं, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवा, या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा द्या, आमच्या मुलीचा न्याय आम्हाला हवाच आहे. त्याच दिवशी ऑल इंडिया पॅन्थर सेना व इतर घटनांनीही फाशीची मागणी केली. गावातील प्रत्येक माणूस एकच म्हणत होता, आर्या ही आपली मुलगी होती. मायेच्या मनातील कोसळलेलं आकाश, माया घरी बसलेली, तिच्यासमोर आर्याचे चिमुकले कपडे, तिच्या बाहुल्या, तिची चप्पला, ती त्यांना हातात घेत होती आणि तिचा आवाज तुटत होता. आर्या, का ग गेलीस माझ्यापासून? काय चुकलं माझ्याकडून? शरद तिच्या जवळ येऊन बसायचा, पण त्याच्याही डोळ्यात शब्द नव्हते. दोघांच्या आयुष्याचा उजेड एकाच दिवशी विझून गेला होता. न्यायासाठीची लढाई. पोलिसांनी आश्वासन दिलं, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात जाईल. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. गावाला थोडासा दिलासा मिळाला, पण मायासाठी, तिच्यासाठी तर वेळ थांबूनच बसली होती. गावाचा शेवटचा आवाज. आर्याच्या अंत्ययात्रेत संपूर्ण गाव सामील झालं होतं. एका छोट्याशा पांढऱ्या पेटीत ती झोपलेली होती, जणू देवदूतच. पण आज तिचं हास्य नव्हतं. गावातील प्रत्येक स्त्रीचं मन थरथरत होतं. पुरुषांच्या डोळ्यातूनही अश्रू वाहत होते. एक म्हातारी आजी म्हणाली, देवा, अशी शिक्षा कोणाच्या मुलीला देऊ नकोस.
विक्रमची शिक्षा हा कथेतील भावनिक क्लायमॅक्स आहे. फास्टट्रॅक कोर्टात सुनावणी सुरू झाली. निकम यांनी ठामपणे पुरावे मांडले. गावातील लोक रोज कोर्टात हजर राहत होते. न्यायालयाचा निकाल लागला तो म्हणजे विक्रमला फाशीचा. गावात एक मोठा दीर्घश्वास सुटला, पण मायाच्या चेहऱ्यावर अजूनही अश्रूच होते. शेवटी काय, पण दुःखाचं हृदयातलं घर हे कायमच आर्याच्या जागी आता तिच्या फक्त आठवणी, तिचा सुगंध, तिचं खळखळून हसणं एवढंच उरलं होतं. माया तिच्या छोट्या ओंजळीत त्या आठवणींना सांभाळून जगायला शिकली. गावात मात्र एक बदल झाला. मुलींविषयी जागरूकता वाढली. रात्री पहारा, चौकड्या, शाळांमध्ये सुरक्षा. लोकांनी स्वतःच्या गावाची जबाबदारी घेतली. आर्याचे आयुष्य कमी जगलं, पण तिच्या नावाने गावात आर्या बाल सुरक्षा केंद्र उभारलं गेलं. आणि त्या केंद्राच्या भिंतीवर एक वाक्य लिहिलं होतं, एक चिमुकली गेली, पण हजारो मुली सुरक्षित झाल्या. माया त्या भिंतीला हात लावून हळूच म्हणायची, आर्या, तू जगात नाहीस, पण तुझ्यामुळे जग बदललंय ग, जग बदलतंय ग. मायाचं रिकामं कुशीतलं आयुष्य. आर्याच्या जाण्यानंतर देवराणा गावात दिवसभराचा प्रकाश असला तरी मायाच्या हृदयात मात्र अंधारच होता. ती बसायची त्या अंगणात जिथे आर्या रोज गोमटे खेळायची. तिच्या पावलांचे आवाज अजूनही तिला ऐकू येत असल्यासारखे वाटायचे. एकदा संध्याकाळी शरद तिच्या जवळ आला. त्याचे हात थरथरत होते. माया, जे घडलं ते कधीच भरून निघणार नाही, पण आपल्याला पुढे. माया त्याचा हात दूर सारते. कुठे पुढे जाऊ शरद? माझं जग तर इथेच संपलंय. तिच्या नजरेत इतक्या वेदनेचा ओलावा होता की शरद तिला सांत्वन करण्याचे सुद्धा शब्दच विसरला होता. त्या रात्री ती आर्याचा फोटो हातात घेऊन बसली होती. ती अलगद फोटोला स्पर्श करून म्हणाली, तू झोपली आहेस ना ग? आई आई आहे ना शिवाय? तिचा आवाज तुटून गेला. भिंतीवर आर्याचा गुलाबी रंगाचा फ्रॉक लटकत होता. तो पाहून मायाच्या डोळ्यात नवीनच वादळ आलं.
गावात अजूनही थिजलेली भीती. आर्या गेल्यानंतर गावातलं मोकळं वातावरणच बदललं होतं. रात्री 7 नंतर गावात दारात बसणारा एकही माणूस दिसत नव्हता. गावातल्या पायवाटांवर दर 15 मिनिटांनी चौकडी फिरायची. आई वडील आपल्या मुलांना हात धरून शाळेत ने आण करू लागले. एका आईने दुसरीला विचारलं, आपली मुलगी सुरक्षित ठेवू शकतो ना आपण? दुसरी आई रडली. काय सांगू, आपलं तिला जपू शकणं आज प्रश्न झालाय. गावाच्या चौकात एक सभा झाली. सरपंच म्हणाले, आर्यासारखी आणखीन एक मुलगी या जगातून जाऊ दिली तर आपण आयुष्यभर डोळ्यात डोळे घालून जगू शकणार नाही. गावाने एकमताने निर्णय घेतला. गावात मुलींच्या सुरक्षेसाठी विशेष पहारा, CCTV कॅमेरे आणि महिला सुरक्षा समन्वयक नेमण्यात आले. आर्याच्या आठवणीत गावाचा निश्चय दृढ होत होता. शरदची अपराधी शांतता. शरदही आतून तुटलेला होता, पण आईसारखा रडू न शकणारा तो बाप होता. त्याच्या वेदना आतमध्येच वितळत होत्या. तो कधी कधी रात्री उठून अंगणात बसायचा, जिथे त्याला आर्या दिसायची, गुंफा बांधताना, पळताना, गाणं म्हणताना. एक दिवस त्याने मायाच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, माया, दोष माझा आहे. ती ऐकून स्तब्ध झाली. त्या माणसाशी माझं भांडण झालं नसतं तर कदाचित. माया त्याच्या तोंडावर हात ठेवते. शरद, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. राक्षसाचा स्वभाव दोषी असतो, तुम्ही नाही. पण शरदच्या डोळ्यात अपराधाची आग भडकतच राहिली. विक्रम कोठडीतली राक्षसी शांत हसू. विक्रमला कोठडीत टाकल्यानंतरही त्याचा चेहरा थंड. त्याला पश्चातापाचा थेंबही नव्हता. पोलीस निरीक्षक शिंदे त्याच्याकडे पाहून म्हणाले, तुला लाज वाटत नाही? एवढ्याशा मुलीचं आयुष्य संपवलंस? विक्रम हसला. ते हसू बर्फासारखं थंड होतं. सगळ्यांना काय एवढं दुखतंय? मी माझा सूड काढलाय. शिंदे हादरले, पण मनात ठरवलं, या राक्षसाला योग्य शिक्षा मिळालीच पाहिजे. मूक मोर्चाची शांतता किंकाळी. लासलगावमध्ये मूक मोर्चा इतिहासात नोंदेल अशी घटना झाली. फक्त शांतता. कुठलाही नारा नाही, कुठलेही बॅनर नाहीत. फक्त आर्याचा फोटो आणि हजारो अश्रू.
त्या शांततेत जेव्हा प्रत्येक महिला चालत होती, तेव्हा जणू त्यांच्या वेदनांचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचत होता. एका वृद्ध स्त्रीने निवेदन देताना म्हटलं, फाशीची शिक्षा फक्त न्याय नाही, हा समाजाच्या जखमेवरचा टाका आहे. पोलीस निरीक्षकांनी मान डोलावली. लोकांचा संताप शब्दात मावत नव्हता, पण तो शांततेतूनच व्यक्त होत होता. न्यायालयात पहिली सुनावणी झाली. संपूर्ण गावाची नजर त्या पहिल्या सुनावणीवर होती. सरकारी वकील म्हणून अतिशय कटाक्षाने उज्ज्वल निकम उभे राहिले. माया कोर्टात आली नव्हती. तिच्यात तेवढी शक्तीच नव्हती, पण शरद मात्र आला होता. निकम यांनी एक वाक्य उच्चारलं, ही मुलगी केवळ शरद आणि मायाची नव्हती, ती संपूर्ण महाराष्ट्राची मुलगी आहे. अख्खं कोर्ट शांत झालं. विक्रमला न्यायालयात आणलं तेव्हा गावातील लोकांनी फक्त त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिलं. त्या नजरेत निंदा, संताप आणि अश्रूंचा ज्वालामुखी होता. निकम यांच्या दमदार पुराव्यांमुळे केस अधिक मजबूत होत गेली. आर्याच्या नावाने उजाडलेली पहाट. न्यायालयातील अंतिम दिवस. संपूर्ण गाव पहाटेपासून कोर्टाबाहेर जमलं होतं. वातावरणात श्वास घ्यायलाही भीती वाटावी अशी शांतता पसरलेली होती. सरकारी वकील अजय देशमुख शेवटचं भाषण देण्यासाठी उभे राहिले. त्यांनी हातातील फाईल बंद केली आणि कठोर नजरेने न्यायाधीशाकडे पाहून म्हणाले, माझा मुद्दा एकच आहे. ही 3 वर्षांची चिमुकली मुलगी फक्त या कुटुंबाची नव्हे, तर ह्या समाजाचा श्वास होती. तिचं आयुष्य विक्रमसारख्या राक्षसाने चिरडलं. या प्रकरणात न्याय म्हणजे फक्त शिक्षा नाही, तर भविष्यात कोणत्याही मुलीचं रडणं रोखणारा निर्णय आहे. कोर्टात एकच सन्नाटा. न्यायाधीशांनी कागदांवरून नजर उचलली. आरोपी विक्रम सुरेश पाटील, तू दोषी आहेस. मुलीवर अत्याचार, तिची निर्घृण हत्या, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, या सर्व गुन्ह्यांमध्ये दोषी आहेस. कायद्याप्रमाणे तुला फाशीची शिक्षा सुनावली जाते. गावात बाहेर उभे असलेल्या लोकांच्या डोळ्यातून एकाच वेळी अश्रू आले. काहींनी देवाकडे हात जोडले. काही महिलांनी माया आणि शरदचे नाव घेत शांतपणे रडणे सुरू केले.
विक्रमला कोर्टातून बाहेर नेताना त्याच्या चेहऱ्यावरचे गर्विष्ठ भाव नाहीसे झाले होते. तो थरथरत होता. न्यायाचा हात शेवटी त्याच्यापर्यंत पोहोचला होता. मायाच्या कुशीतलं रिकामं आकाश. संध्याकाळी घरी परतल्यावर माया अंगणात बसली होती. तिने हातात आर्याचा फोटो घेतला आणि फोटोच्या कपाळाला प्रेमाने टेकलं. आकाशात मंद गुलाबी रंगाचे ढग तरंगत होते. जणू तेही आर्याच्या आठवणीत विरघळत होते. शरद शांतपणे तिच्या शेजारी बसला. माया, न्याय मिळाला ग. आपल्या मुलीचा आवाज आज जगभर पोहोचला. माया त्याच्याकडे बघते. डोळ्यात वेदना, पण त्यावर आशेची झुळूक होती. न्यायाने दुःख संपत नाही शरद, पण मनातली तगमग थोडी कमी झाली. शरद तिच्या खांद्यावर हात ठेवतो. आपण आर्याचं नाव वाया जाऊ देणार नाही. तिच्यासाठी काहीतरी करू. माया दूरवर बघत म्हणाली, हो, मी ठरवलंय. गावातल्या प्रत्येक मुलीला सुरक्षित वाटण्यासाठी मी आर्या फाउंडेशन सुरू करणार. शरद तिचा हात घट्ट धरतो. पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यात अभिमान दिसत होता. गावातला नवा दिवस. काही महिन्यांनी गाव बदललेलं होतं. शाळेबाहेर CCTV बसवले गेले होते. प्रत्येक मुलींना गुड टच, बॅड टचची शिकवण दिली जाऊ लागली. महिला सुरक्षा गट तयार झाला. प्रत्येक घरामध्ये मुलांना सुरक्षिततेबाबत जागरूकता दिली जाऊ लागली. गावातल्या ज्येष्ठांनी एकच वाक्य म्हटलं, आर्याचा बळी वाया गेला नाही. स्मृतिस्तंभाचं उद्घाटन. आर्या फाउंडेशनने शाळेजवळ एक छोटासा स्मृतिस्तंभ बांधला. त्यावर लिहिलं होतं, आर्या, निरागसतेचं आणि धैर्याचं प्रतीक. तुझा प्रकाश आमच्या मुलींना सुरक्षिततेचा मार्ग दाखवतो. माया आणि शरद दोघेही तिथे उभा होते. मायाच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण त्या दुःखातूनही उगवलेली शक्तीही होती. गावातली प्रत्येक मुलगी त्या स्तंभाजवळ जाताना हलकं हसू द्यायची, जणू आर्याला अभिवादन करत. आर्याची हसरी सावली. रात्री माया नेहमीप्रमाणे अंगणात आली. वाऱ्याची मंद झुळूक तिच्या गालावरून गेली. अंगणात आर्याच्या झुलावर हळूच एक हेलकावे आला. माया थिजली. तिच्या ओठांवर अश्रूंमधून हसू आलं. तिला जाणवलं, आर्या कुठेतरी जवळ आहे. तिच्या हसऱ्या सावलीसारखी ती आकाशाकडे पाहत म्हणाली, ग, आता शांत झोप. आई अजूनही इथेच आहे. तू गेलीस, पण तुझा प्रकाश आभाळात कायम आहे. आकाशातला तारा अधिक प्रकाशमान दिसला, जणू आर्याचाच. जखमांनी जीवन मोडत नाही, धैर्याने ते नव्याने उभं करावं लागतं. ही कथा फक्त वेदना सांगत नाही, ती हुंदक्यातून उगवलेलं धैर्य, आई वडिलांची शक्ती आणि समाज एक झाला तर अन्याय संपू शकते हाच संदेश देते. फ्रेंड्स, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.